हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही म्हणाल की गौरी एवढी पॅक होऊन कुठे चालली आहे बघा, आणि डुगू सुद्धा पॅक झाला आहे.
हे आमचा डुग्गू.
हो, तर आम्ही चाललोय लोणीला जाण्यासाठी. इथून आम्ही लोणीला जाणार आणि त्यानंतर गौरी इंदापूरला जाणार आहे.
कारण की इकडनं खूप लांब प्रवास होतो ना, तर त्यामुळे मग ती पहिले आमच्या सासरी जाणार आहे लोणीला, तिथे दोन दिवस राहील आणि मग इंदापूरला जाणार आहे.
हो हो, तर मी हो हां तर बघा डुग्गू सुद्धा रडतोय, डुग्गूला पण नाही जायचं वाटतं.
तर गौरी गेल्यानंतर खूप खाली वाटते आम्हाला घर. काय केलं? नाही जायचं त्याला आहे डुग्गू? हम्म.
तर चला मग आता आम्ही निघतोय, मी, गौरी, स्वीटू आणि बाळा. ताईन ते इथंच आहे. आम्ही ताईला त्यांना खूप मिस करू, कारण की बसमध्ये आम्ही दोघीच जातो सहसा.
हो, आता गौरी सोबत काय
आता हां, येताना तर मला एकटीलाच यायचं आहे. आम्ही पोहोचलोय नाशिक रोडच्या बस स्टॉपवर. बघा आमच्या बॅगा आणि ही बघा ही हिरोईन. तर नेहमीप्रमाणेच की आम्हाला काही बस लवकर भेटतच नाही, कारण की आम्ही उशीर झाला घरून निघायला आम्हाला. तरी आता साडे अकरा वाजलेत. डुग्गू पण कंटाळला आहे. आता लोणीला जायचं आणि त्यानंतर मग गौरी जाईल इंदापूरला आणि मी पण थांबल एक दिवस आणि मग मी सुद्धा येऊन जाईल. हा,
गाडी पण आणणार आहे, भांडे पण आणणार.
गाडी पण आणणार आहे, भांडे पण आणणार आहे. कोणी घेतले तुला गाडी आणि भांडे?
मला मला भांडे, दादाला गाडी.
हा, तिला भांडे आणि दादाला गाडी घ्यायची. आमच्या गावची जत्रा आहे ना, म्हसोबाची जत्रा चालू आहे सध्या, हो का नाही? हा, तर जत्रेतून आईने यांना भांडे ते घेऊन ठेवलेलं आहे ना, ते म्हणते ती. तर चला मग आम्ही आता बघतोय बसची वाट, त्यानंतर आम्ही काय काय मजा करणार आहोत ते सुद्धा तुम्हाला पुढे नक्कीच बघायला भेटेल. आम्ही सिन्नरला पोहोचलोय आणि बघा स्वीटू खाती वडापाव. तिला भूक लागली त्यामुळे आम्ही वडापाव घेतला. डुग्गू बघा कशा बसलाय. तू पण खाती का वडापाव? कसा आहे, छान आहे का? स्वीटू काय छान आहे. प्रवास म्हटलं की स्वीटूची खूप जास्त मजा असते. आता तिला तिखट लागतंय बघा ना. आणि चिप्सचे पुढे पण कुठे गेले हे बघ, हे घेतले बघा, दाखव स्वीटू. स्वीटूला चिप्स, चॉकलेट असं प्रवासात खायला खूप आवडतं आणि मला सुद्धा भूक लागली आहे. तर चला आता आम्ही सुद्धा वडापाव खाते गरमागरम. गरमागरम कशाचा पूर्ण थंड होऊन गेलाय तो. ए डुगू, तुला खायचे का? डुगू, डुगूला खायचे का? आम्ही पोहोचलोय घरी आणि आम्हाला पप्पा घ्यायला आले होते. बघा आई इकडे आणि बाळ झोपलं सुद्धा इकडे. आणि स्वीटू बघा काय घेतलं हे, कोणाचे, कोणी आणले? बाबांनी आणले. इतके दिवस आजीने आणले होते, आता कसं काय बदलला अचानक?
बाबांनी दिले.
बाबांनी दिले म्हणून बाबाचं नाव केलं पुढं. आम्ही फ्रेश झालो आणि आता जेवायला बसलोय. जेवायला बघा आणि किती छान पालकाची भाजी, पापड, त्यानंतर टोमॅटो, काकडी सगळं कापलंय. आणि स्वीटू इकडे भांडे खेळती बघा. स्वीटू काय हे? हा
तू तरे
हा
अजून हे काय गॅसवाला हे
हे काय? हा हे तो गॅसवाला ना, मिक्सरवाला आहे का? हा काय काय?
मम्मी आता हे काय आजीने चहा बनवला.
आमचं जेवण झालं, त्यानंतर बाळ तर झोपलंय आणि स्वीटू भांडे खेळते, मी फिरते थोडंसं. बघा ना आमच्या इथे खूप मोकळं मोकळं केलं आईने इकडे. आता पूर्ण झाडं ते कमी करून टाकलेत आणि इकडं सुद्धा खूप सारं कमी केले. फळं पण सीताफळं खूप लागलेली आहेत बघा. आणि इकडचं सुद्धा पूर्ण इकडं बघा, इकडे का बा कोणतं तरी काटेरीचं झाड होतं से ते सुद्धा काढून टाकलंय, पूर्ण मोकळं करून टाकलं इकडे. आणि कोरफड तर बघा आमची किती हिरवी हिरवी गार आली कोरफड. आणि पप्पाया तर खूप, पपया पण तोडून टाकले आता झाडं खूप वरती गेलेत पप्पायांची झाडं, त्यामुळे एकदम मोकळं मोकळं वाटतं ह्यावेळेस लोण झाल्यावर आम्हाला. आणि इकडे तर पार्किंग आहे, तुम्हाला माहिती आहे, गाडी पार्किंगला लावली पप्पांनी. आता आम्ही मस्त निवांत आवरणार आहे. आणि जत्रासुद्धा आहे बघा आमच्या गावची, म्हसोबाची जत्रा आहे. तर चालू आहे आता आम्ही जत्रासुद्धा बघायला जाऊ. आता काय माहिती कधी जाऊ, पण लवकरच जाऊ. आमचा प्रवास तर खूप छान झाला आणि तरी दीड महिना झाला आम्ही लोणीला आलो नव्हतो, लवकरच आलो आहे. परत पुढच्या महिन्यातसुद्धा यायचं आहे, कारण की लग्न आहे परत. आणि आता मस्त आवरायचं सावरायचं. पिल्लू आता दोन दिवस आहे, मग दोन दिवसांनी परत तो त्याच्या गावाला जाणार आहे. आम्हाला काही करमणार नाही, मला इथून गेल्यावर सुद्धा करमणार नाही, कारण की बाळ आता इथे आहे, दोन दिवस आहे सोबत, पण आता त्यानंतर मग नसेल तर आता काही तो लवकर येणार नाही आमच्याकडे, नंतरच येईल मोठा झाल्यावर. आता कशाचा येतो. आणि कसा वाटला तुम्हाला आमचा प्रवास, त्यानंतर आमचं पिल्लू कसं आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.